संतोष देशमुखांचे मारेकरी अद्याप मोकाटच या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. <clears throat> नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि अतिशय बेरहमीनं मारून त्यांचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यू प्रकरणातील आरोपी सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्या ते आरोपी पकडायला इतका वेळ का लागतोय असा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. महाराष्ट्र पोलीस हे <clears throat> राज्यात नव्हे, देशात नव्हे, तर जगात आदर्श पोलीस हे आपल्याकडचे पोलीस आहेत. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रश्न नाही, परंतु पोलिसावर कोणाचा दबाव आहे का असं या निमित्तानं समोर येतं. कारण मारेकरी असं कुठं लपून बसलेत ते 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 इथंच कुठंतरी असणार आहेत, ते भारतातच कुठंतरी असणार आहेत, ते एखाद्या राज्यात असतील, ते महाराष्ट्रातच कुठल्या तरी फार्म हाऊस असतील, कुठंतरी असतील ते, परंतु पोलीस तिथपर्यंत का पोहोचू शकत नाहीत हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं आहे. आज या घटनेला अठरा दिवस झालेले आहेत. अठरा दिवसात जर आरोपी पकडले जात नसतील तर आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सभागृहाला आश्वासन दिलं आहे की तीन ते सहा महिन्यात या प्रकरणाचा मी पूर्णपणे छडा लावणार आणि आरोपींना शिक्षा करणार. आणि तुम्हाला जर अठरा दिवसामध्ये आरोपी फक्त अटक करायला लागत असतील तर मग तपास कसा करायचा, कधी करायचा, किती दिवस तो करणार आणि पुन्हा तो न्यायालयात किती दिवस चालणार, पुन्हा आणखी वरचं न्यायालय, आणखी मग ते त्या आरोपींना शिक्षा कधी होणार. म्हणजे इथं गुन्हेगारांचं फावत आहे, जेवढा विलंब लावत आहे तेवढं गुन्हेगारांचं फावत आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं समोर येतो आणि तो म्हणजे आरोपी जेवढे दिवस फरार राहिलेत, जेवढे दिवस ते अटकेपासून वाचलेत, तेवढे दिवस ते प्रत्येक पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणार. ते स्वतः आरोपी नाहीत अशा प्रकारचा पुरावा त्या ठिकाणी ते म्हणजे असा प्रयत्न ते करणार. ते पुरावा प्र घटनेतील गुन्ह्यातील प्रत्येक पुरावा त्या ठिकाणी नष्ट करण्याचा प्रयत्न करणार आणि तिथे एक दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे. जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्यांच्या जीविताला धोका आहे, कारण आरोपीच अद्याप फरार आहेत, त्यांच्या जीविताला धोका आहे, देशमुख कुटुंबियांच्या जीविताला धोका आहे, देशमुखांच्या मित्रांना धोका आहे. एवढंच नाही तर जे खंडणी प्रकरण झालं त्याचा सूत्रधारही अजून अटक नाही, तो तर कुणाच्या जवळचा आहे हे सर्वश्रुत आहे. मग असं असेल तर पुन्हा संजय राठोडासारखं होऊ नये म्हणजे बरं.
त्या पूजा राठोड प्रकरणामध्ये संजय राठोड यांचं नाव आलं होतं आणि पुढं काय झालं? काहीच झालं नाही, विषय संपला. तर अशी भीती या ठिकाणी वाटत आहे. आणि असं जर झालं तर जे सध्या चर्चेला जातं बीडचा बिहार होतो का काय, तर बिहारचा बीड होऊन बसेल अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. म्हणजे बिहारसुद्धा या ठिकाणी कमी पडतं आहे, बिहारला या घटनेतून मागे टाकलं आहे अशी शंका या ठिकाणी समोर येते. बीड जिल्ह्यातील <clears throat> Beed जिल्ह्यामध्ये सहा आमदार आहेत. सहापैकी पाच आमदारांनी, म्हणजे ते सत्तेधा सत्तेतीलच मॅक्झिमम आमदार आहेत. दोन भाजपाचे आहेत, दोन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, एक शरद पवार गटाचे आहेत. तर या पाच लोकांनी भेट दिलेली आहे. आणि आता त्यातले एक मंत्री आहेत बीडचे धनंजय परळीचे धनंजय मुंडे. तर धनंजय मुंडेला अवघ्या पस्तीस चाळीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि या अठरा दिवसामध्ये त्या मस्साजोगला भेट द्यावी वाटली नाही, ही गंभीर परिस्थिती आहे. बरं, हा झाला धनंजय मुंडेपुरता प्रश्न. लोकनेत्या पंकजाताई मुंडे यासुद्धा मंत्रिमंडळात आहेत आणि त्यांनाही तेवढंच अंतर या ठिकाणी आहे. त्यांनीही अद्यापपर्यंत का भेट दिली नाही, या कुटुंबियांना का सांत्वन केलं नाही, का आधार दिला नाही, हाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो. याशिवाय धनंजय मुंडे यांनी दोन तीन जी स्टेटमेंट केली ही थोडीशी वादातीत आहेत. नंबर एक म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की संतोष देशमुखाचा खून हा व्यवहारातून झालेला आहे. अजिबात नाही. संतोष देशमुखचा आणि त्या मस्साजोगच्या अवादा एनर्जी प्रकल्पाचा काडीचाही संबंध नाही. तिथं दलित वॉचमन होता, त्याला मारहाण करण्यात आली, त्याला शिवीगाळ करण्यात आली आणि त्याला वाचवण्यासाठी संतोषांना देशमुख त्या ठिकाणी गेले. त्याची तिथं जी मारहाण झाली त्याची एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्याचा राग मनात धरून या लोकांनी संतोषांनाचं अपहरण केलं आणि हत्या त्या ठिकाणी घडवून आणली. मग हा व्यवहारातून कुठं प्रश्न हा निर्माण झाला की हा व्यवहारातून खून कसा झाला, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. धनंजय मुंडे साहेब दुसरं दुसरं वक्तव्य केलं की हॉटेलमध्ये पोलीस, आरोपीचा भाऊ आणि आरोपी त्या ठिकाणी फुटेजमध्ये दिसतात. हे जरी असलं तरी त्या म संतोष अण्णाच्या भावाने स्पष्ट केलेलं आहे की मी अगोदरच तिथं होतो, मला बोलून घेतलं आणि मी त्यांना सांगून टाकलं की तुमचं तुम्ही पाहून घ्या. मग असं असेल तरी धनंजय मुंडेसारखे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले म मंत्री जर असं बेजबाबदार विधान करत असतील ते चुकीचं आहे. याशिवाय या ठिकाणी पंकजाताईंनी या ठिकाणी आरोपीची जवळीक साधण्याचा प्रयत्न, म्हणजे आरोपीची ओळख सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी भगवानगडावरच्या मेळाव्यात केला होता की पंकजा ताई असं म्हटल्या होत्या की ज्यांचं धनुभाऊशिवाय पान हलत नाही, म्हणजे धनंजय मुंडेशिवाय पा म्हणजे धनंजय मुंडेचं ज्यांच्याशिवाय पान हलत नाही ते वाल्मिक कराड. आता वाल्मिक कराड खंडणी प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहेत आणि ते आहेत आणि धनंजय मुंडे यांनी ते मान्य केलेलं आहे की होय, ते माझ्या जवळचे आहेत तर जवळचे आहेत आणि ते माझे सहकारी आहेत, मुख्यमंत्री निवेदन करते. जर मंत्री जर असं बोलत असतील अशा स्टेपला तर हे गंभीर वळण आहे आणि पोलिसांवर कोणाचा दबाव आहे की काय असं म्हणायला, अशी शंका घ्यायला या ठिकाणी वाव आहे. भले काही असो, परंतु गृह खात्याला विनंती आहे, राज्यातल्या डी जी पीला विनंती आहे, बीड जिल्ह्यातील पोलिसांना विनंती आहे की गुन्हेगार ही तात्काळ अटक करावेत, कारण या ठिकाणी त्यांची हिंमत वाढू नये. कृपया ते तात्काळ जेरबंद करावेत.